मोटारसायकल चालवताना मोटारसायकल चालवणाऱ्याने पण आणि पाठीमागे बसणाऱ्याने पण हेल्मेट वापरलंच पाहिजे, याविषयी आपण माहिती पाहिलेली आणि तुम्ही सर्वांनी आपल्या घरच्यांना हेल्मेट वापरण्याबद्दल सांगितलेलं आहे. आता आज आपण चारचाकी गाडी चालवताना सुद्धा कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयी माहिती पाहणार आहोत. लक्षात ठेवा, आपण म्हणतो की मग मोटरसायकलवरून आपण पडू शकतो, लागू शकतं, चारचाकीमधून आपण काय पडणारच नाही, नाही पडणार. पण चारचाकीमध्ये बसल्यानंतर आपला वेग जास्त असतो, हवा सगळीकडून बंद असते, काचा बंद असले तर आपल्याला वेगाचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे जेव्हा अपघात होतो त्यावेळेस ड्रायव्हरला हे समोरचं स्टेअरिंग आहे ते लागतं किंवा समोर जो बसलेला आहे तो माणूस बोनेटवर आपटतो किंवा काचेवर आपटतो आणि मग त्याला खूप गंभीर दुखापत होते. मग अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, ही आपली चारचाकी गाडी पहा, त्यामध्ये तुम्ही बसलात तर तुम्ही गाडीमध्ये बसल्यानंतर पहिलं काम आहे तुमचं, हा सीट बेल्ट आहे. हा काय आहे? हा सीट बेल्ट आपण या ठिकाणी लॉकमध्ये लावायचा आहे. लॉक झाल्यानंतरच या गाडीमधली एअरबॅग खुलू शकते. या प्रत्येक गाडीला आता नवीन प्रत्येक गाड्यांना एअरबॅग आलेले आहेत. अपघात झाला की या ठिकाणी अशी एक हवेची पिशवी तयार होते आणि जेणेकरून मग माणूस असा स्टेअरिंगवर किंवा काचेवर आपटत नाही. ज्यावेळेस अपघात होतो त्यावेळेस माणूस काय होतं, डायरेक्ट असा आपटतो, छाती लागतं किंवा काच डोक्याला लागते, स्टेअरिंग लागते. असं होऊ नये म्हणून एअरबॅग आलेले आहेत. एअरबॅग कधी उघडू शकतात? ज्यावेळेस तुम्ही हा बेल्ट लावणार आहे तेव्हाच, कारण गाडीला कसं कळणार आहे आतमध्ये माणूस आहे की नाही. त्यामुळं ही ज्यावेळेस आपण ही सीट बेल्ट लावतोय त्याच वेळेस एअरबॅग उघडू शकते. लक्षात घ्या, एअरबॅग सुविधा दिलेली असेल तिचा फायदा कधी होऊ शकतो, जेव्हा आपण सीट बेल्ट लावलेला असेल. फक्त ड्रायव्हरने सीट बेल्ट लावायचा का? नाही, शेजारी बसणारा जो आहे त्यानं सुद्धा सीट बेल्ट लावायचा, कारण त्याचा सीट बेल्ट इथून एअरबॅग ओपन होते आणि मग तोच माणूस सुरक्षित राहू शकतो. गाडीमध्ये बसणाऱ्या प्रत्येकाने, ड्रायव्हर असो अगर त्याच्या शेजारचा असो, प्रत्येकानं सीट बेल्ट लावायचं. लहान बाळाला घेऊन आपण समजा गाडीतून प्रवास करतो किंवा लहान मुलगा आहे त्याला शेजारच्या सीटवर बसवलेलं आहे, मग अशा वेळी काय करायचं की त्याला सुद्धा सीट बेल्ट लावायचा आहे आपण, कारण जर आपण बेल्ट लावला नाही तर तो मुलगा ब्रेक लावल्यानंतर पुढे पडू शकतो. पण आपण जर त्याला सीट बेल्ट लावला तर तो लहान मुलगा मग तुमच्या वयाचा असेल किंवा तुमच्यापेक्षा लहान असेल, तो तुमच्यापेक्षा मोठा असेल, प्रत्येकानं सीट बेल्ट लावायचाच. जेव्हा तुम्ही कधी प्रवासाला जाल आणि जर कोणी सीट बेल्ट लावत नसेल तर त्याला प्रत्येकाला सांगायचं सीट बेल्ट लाव, तरच आपण सुरक्षित राहू. आणि त्यानंतर मग तुम्ही समजा गाडी चालू करणार आणि मग प्रवासाला निघणार. वापरणार ना प्रत्येकजण सीट बेल्ट? घरी आपल्या आजूबाजूच्या माणसांना जे जे चारचाकी गाडी चालवतात ही माणसं सीट बेल्ट जर लावत नसतील तर तुम्ही त्यांना आवर्जून सांगणार का? काय सांगणार?
सीट बेल्ट लावा. ओके, चला, ओके, बाय.